आज गोळ्याची आमटी आपल्याला हे करायची आहे. गोळ्याची आमटी आपल्याला हा एक पारंपरिक व खमंग पदार्थ आहे. जर एखाद्या दिवशी भाजीला आपण काही आणलेले नसेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. आज आपण हीच गोळ्याची आमटी आपण करणार आहोत. आपण गॅस चालू करून कढई तापायला ठेवलेली आहे. तोपर्यंत आपल्याला हे तिंबून घ्यायचं आहे. हे आपल्या अर्ध्या बाऊलच्या पण थोडंसं कमीच आहे. हे आपण एवढं घेऊ. हा आपल्याला आपल्याला ह्या याच्यासाठी गोळ्याच्या आमटीसाठी हे तिंबून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकली आहे. थोडी आपण ओव्याची पूड टाकलेली आहे, दोन चिमूट चिमूट. हे जिरेपूड थोडीशी टाकणार आहोत आपण. थोडीशी धने जिरेपूड टाकू, थोडंसं मीठ, थोडंसं तिखट. आणि आता आपण हे तिंबून गोळा तयार करणार आहोत. थोडं थोडं मिक्स करू, थोडं पाणी टाकून आपला असा गोळा तयार झालेला आहे. असा गोळा तयार करून घेतला. आता आपण पुढची रेसिपी करून घेऊ. आता आपलं ते कढई तापलेली आहे. गॅस मगाशीच आपण चालू केला आहे. हे आपले दीड पळी तेल ह्या पळीनं आपण घातले. आता आपलं तेल तापलेलं आहे. मोहरी टाकून घेऊ. एवढ्या चमच्याने एक एक चमचा मोहरी. मंद आचेवरच आपण करायलेलं आहे. एवढ्या चमच्याने एक चमचा जिरे. आता टाकू आपण थोडीशी आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीर पेस्ट. त्यामध्ये थोडीशी एक चमचा कढीपत्ता टाकू थोडा. असं छान एकसारखं करून घेऊ आपण. थोडीशी हळद, थोडंसं हिंग टाकू, एक दोन चिमूट हिंग. आता टाकू काश्मीरी तिखट, थोडं हे तिखट टाकणार आहोत आपण साधं. तर टाकू हे खोबरं आणि लसूण आपण बारीक करून घेतलेला ते थोडा टाकू आपण याला घरचा मसाला. हे सगळं मसाला छान आपण एकसारखा करून घेऊ, मिक्स करून घेऊ. आता टाकू आपण थोडीशी कोथिंबीर. आपण छान मसाला आपला परतलेला आहे, सुवास खूप ह्याचा छान येत आहे, खूप छान यायला. आपण आता पाणी घालू यामध्ये. आपली गोळ्याची आमटी करायची आहे. आपण याला अर्ध्या तांब्याच्या वर पाणी टाकलेलं आहे, पाऊण तांब्या. आपला अजून शिजायचे आहेत ना गोळे. आता ह्याला छान उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत आपण इकडे हे गोळे तयार करून घेऊ. ह्याचे आहे ना, तर आपण तेलाचा हात थोडा घ्यायचा आणि छोटे छोटे गोळे ह्याचे तयार करून घ्यायचे. आपण ह्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. तोपर्यंत याला उकळी येते छान. तोपर्यंत उकळी आल्यावर उकळी आल्यावरच गोळे टाकायचे. आपण असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे तेलाचा हात घेऊन, म्हणजे छान होतात हे. असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे सगळ्याचे. जे आपला झालेला आहे ना सगळा, तर हे पाव वाटीच्याही थोडंसं कमीच आहे. ह्या बाऊलच्या पाव पाव बाऊल आहे, अर्ध्या अर्ध्या बाऊलच्या कमी. तर हे दोन माणसाला पुरे होतं एवढी आमटी. हे आपलं डाळीचं पीठ जे आहे ना, अर्ध्या वाटीच्या कमी घेतलेलं आहे आपण. तर हे एवढं पीठ झाले, हे गोळा एवढा झाला. तर हे दोन माणसाला दोन वेळेस पुरतं. आपण हे हे गोळे जे आहेत ना आपण तयार करून घेतलेले, हे आपले गोळे तयार झाले. तर तुम्ही थोडेसे जास्त गोळे पण तयार करून घेऊ शकता. जास्त जरी तुम्हाला डाळीचं पीठ आवडत असेल किंवा घालायचं असेल तर अजून थोडे गोळे तुम्ही याच्यात घालू शकता, ॲड करू शकता. हे आता आपल्याला पाण्याला उकळी आलेली आहे. आपण यामध्ये घालू कूट, कूट घालणार आहोत. असंच अंदाजे घातलंय आपण, कमी जास्त तुम्ही घालू शकता. त्याला कूट घातले आपल्या मंद आचेवरच आपण करणार आहोत. आणि त्याला आपण घालू आता मीठ, चवीप्रमाणे मीठ आपण पाव चमच्याच्या थोडंसं कमी घेतलेलं आहे. आणि आपली ही आमटी आता उकळलेली आहे.
उकळायलेली आहे. आपण खळखळ उकळी येऊ देऊ त्याला. आता आपलं छान उकळलेलं आहे. आपण हे गोळे यामध्ये सोडून देऊ. हे सगळे गोळे टाकून घ्यायचे. आता चांगलं शिजू जायचं, पंधरा वीस मिनटं चांगलं याला शिजू द्यायचं. तो आमटीला व्हायला पंधरा मिनटं शिजायला आणि तयार करायला पाणी उकळायला पंधरा वीस मिनटं. आपले आमटी आता शिजलेले आहेत. गॅस बंद करून टाकू आपण. हे बघा किती छान आपली तर्री आलेली आहे. हे काय होतंय, तिखट जर आपण तेलामध्ये टाकलं, सगळी फोडणी करून घ्यायची, तेल मोहरी आलं लसूण जे आपण पेस्ट टाकली ते, आणि त्याच्यामध्ये तिखटामध्ये तेल, फोडणीमध्ये ते कोथिंबीर आपण अशी थोडीशी वरून पेरू, किती छान दिसते बघा. छान अशी कोथिंबीर टाकून आपली भाजी आमटी छान झालेली आहे. गोळ्याची आमटी सुंदर झालेली आहे. अशी तुम्ही नक्की करून पहा. तर आपली तर्री ही किती छान आलेली आहे. आपण फोडणीमध्ये तिखट टाकले आणि नंतर वरून पाणी टाकले, त्यामुळं काय होतं, फोडणीमध्ये तिखट टाकल्यावर कलर छान येतो. आणि आपले गोळेसुद्धा तुम्ही पाहू शकता किती छान आणि हे पहा मोठे मोठे झालेले आहेत गोळे. आपण केले ते त्यावेळेस छोटे छोटे होते, आपले शिजून असे मध्येपर्यंत शिजल्या जातात हे आणि मोठे मोठे गोळे होतात छान. याला पंधरा वीस मिनटं लागतात शिजायला. तर किती छान आपली तर्री आलेली आहे. आणि कूट मंद आचेवरच ही भाजी करायची, म्हणजे कूट आणि आणि खोबऱ्याचं कूट जे आपण टाकलेलं आहे ते असं तेल सुटतं त्याला मंद आचेवर केल्यामुळे. मोठ्या गॅसवर जर कराल तर मग तेल सुटत नाही आपलं. तर हे नक्की करून पहा मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि याचा अभिप्राय नक्की तुम्ही दिल्याशिवाय राहू नका. अभिप्राय द्या आणि तुम्ही नक्की मला सबस्क्राईब करतात, मला अभिप्राय.